आणि या नाटकाच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माझे मित्र, माझे ज्येष्ठ बंधू संतोष भाऊ तंगडपल्लीवारजी, या भागातल्या भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या नेत्या प्रतिभाताई बोबाटे, घुडमारे, मनीषाताई डडमल, संजयजी लोहंबरे, सुमित्राताई कारभेगे, संदीपजी धारणे, परसरामजी सयाम, दामोदरजी वाकडे, मोहनजी चन्नावार आणि उपस्थित सर्व प्रेक्षक गणबंधू आणि भगिनींनो, साडे अकरा झालेले आहेत. सर्वजण नाटकाची वाट बघत आहात आणि सर्वजण नाटकाची वाट बघत असताना तुम्ही नाटकाचे तिकीट काढून आलेला आहात याची कल्पना मला आहे. त्यामुळे नाटक कधी कधी सुरू होतं, कारण पैसे देऊन तुम्ही आलेला आहात, पण आम्ही या ठिकाणी बसणारे सर्व राजकीय नेते मंडळी आहोत आणि राजकीय नेते मंडळीच्या हातामध्ये माईक जर दिसला पडला की तो बोलत सुटतो, पण मी तसं काही बोलणार नाही, जास्त काही वेळ तुमचा घेणार नाही. आणि तसाही मी व्यवसायाने शिक्षक आहे आणि राजकीय काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. त्याच्यामुळे एखाद्या शिक्षकाला भाषण जर देता आलं नाही आणि एका राजकीय माणसालाही भाषण जर देता आलं नाही, तो राजकारणी नाही आणि तो शिक्षक नाही असं तुम्ही मला म्हणाल. आणि म्हणून मित्रांनो तुमच्यासमोर उभा आहे. खरं आहे, आता माननीय आमचे भाऊनी सांगितलं की दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत भारत देश हा जागतिक महासत्ता बनण्याच्या दिशेने जाते. नाटकाचं नाव आहे अतिशय सुंदर आहे, पिंजरा. भाऊनी सांगितलं की देश हा दीडशे वर्ष इंग्रजांच्या पिंजऱ्यामध्ये अटकून होता, त्याला अनेकांनी बलिदान देऊन स्वातंत्र्य प्राप्त करून दिलं. त्या पिंजऱ्याला तोडायला भाग पडला जनतेला. पण मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो की माणूस हा प्रत्येक कुठल्या ना कुठल्या पिंजऱ्यामध्ये अटकलेला आहे. कुणी आपल्या आई वडिलांच्या प्रेमाच्या पिंजऱ्यामध्ये आहे, कुणी पती पत्नी मुलांच्या पिंजऱ्यामध्ये अटकलेला आहे, नाते लोका नात नाते गोत्यांच्या पिंजऱ्यामध्ये अटकलेला आहे. आणि म्हणून हा जोपर्यंत पिंजरा जो आहे म्हणजे हा प्रेम आहे, हा पाश आहे, मोह आहे, या मोहाला आणि पाशाला जोपर्यंत आपण दूर सारत नाही तोपर्यंत आपल्याला यशाचा मार्ग मिळणार नाही. म्हणून या नाटकाच्या माध्यमातून आपण चांगलं ते घ्यावं, वाईट ते सोडावं, एवढंच तुम्हाला मी या ठिकाणी आव्हान करतो. अनेक प्रसंग आहेत या ठिकाणी. मी आता बघितलं की एक आमचा भाऊ आला, कारण बंदी होती, आता सुरू झाली आणि बंदी होती आणि सुरू झाल्यामुळं त्याचा आनंद तो घेत त्यांनी घेतला, पण इथे तो आला. मित्रांनो, ह्या छोट्या छोट्याशा गोष्टी आहेत. त्यांनी या ठिकाणी येऊन त्या नाटकाच्या आयोजक मंडळींना एक प्रकारे आव्हान देण्याचं काम केलं. मी गडचिरोलीचा व्यक्ती आहे, गडचिरोलीचा जिल्हाध्यक्ष आहे, मूळचा सायखेड्याचा रहिवासी आहे, पण तरी परंतु मला भोजराज भाऊनी या ठिकाणी आमंत्रित यासाठी केलं की भाऊ तुम्ही आमच्याकडे या.
या ठिकाणी जो नाटक मंडळीचं आयोजन करणारा जो संघटन असतो तो दहा पाहुण्यांना बोलवतो, त्या ठिकाणी त्यांचा मान सन्मान करतो आणि तुम्ही या निमित्तानं गावामध्ये जी मंडई भरते त्या निमित्तानं आजूबाजू परिसरातले लोक त्या त्या गावातल्या आपापल्याकडे पाहुणे म्हणून येतात. एक आनंदाचा वातावरण, एक सणासुदीचा वातावरण. याच नाटकाच्या मंचावरून मी हे सांगतो की या मंडईच्या माध्यमातून अनेक सोयऱ्या सोयरिक्या सुद्धा झालेल्या असतात. म्हणजे एक प्रकारे हा एक सर्वांना एकत्रित आणण्याचा हा एक सणच आहे, हा माध्यम आहे. आणि म्हणून या माध्यमाकडे आपण एकदम पारदर्शीपणे बघितलं पाहिजे. कुठे वाईट दृष्टिकोन, कुठे राजकारण, राजकारण तर चालत राहते. पाचशे वर्षाच्या प्रभू रामचंद्राची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. मी काल एका इंजेवारी गावामध्ये गेलो आणि इंजेवारी गावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेसचे नेते मंडळी होते, त्यांनी टीका टिप्पणी केली आणि त्यांनी सांगितले की आता भारतीय जनता पक्षवाले याचं राजकारण करतील आणि म्हणून त्या राजकारण करतील म्हणून भारतीय जनता पक्षवाल्या नरेंद्र मोदींना शिव्या देणे इथपर्यंत मी समजू शकतो, कुठल्या भाजपच्या नेत्याला शिव्या देण्यापर्यंत समजू शकतो, पण तो काँग्रेसचा नेता बोलण्याच्या ओघामध्ये तो प्रभू रामचंद्राला शिव्या देऊन गेला. म्हणजे कुठली नैतिकता, कुठला नासमजपणा. आणि म्हणून देव देवता प्रभू रामचंद्र श्रीकृष्ण हे आमचे आराध्य देवता आहेत, आमची अस्मिता आहे. या विषयाकडे कुणी राजकारण बघू नये, राजकारण समजू नये. हे आमचे सर्वांचे आराध्य देवता आहेत आणि या देवतामुळे समाजामध्ये नैतिकताही टिकली आहे. आपण कधी कधी म्हणतो की बाबा ठेच लागली तरी तोंडातून आई हा शब्द निघतो, आईवर असणारी श्रद्धा आणि आईवर असणारं प्रेम त्या माध्यमातून. आपण कधी कधी म्हणतो अरे कोणाला घाबरू नकोस पण देवाला तरी घाबर रे. आणि म्हणून देव हा आमच्यासाठी एक मार्ग दाखवणारा, एक न दिसणारी शक्ती आहे, पण त्या शक्तीच्या भरोश्यावर आम्ही आजपर्यंत जगतो आहोत, आजपर्यंत आशेवर जगतो आहोत. आणि म्हणून ही श्रद्धा आपण अशीच कायम ठेवावी. या नाटकाच्या माध्यमातून मी आयोजक मंडळींना खूप खूप अभिनंदन करतो तुम्हा सर्वांचं. आणि अशाच पद्धतीने आपण दरवर्षी नाटक प्रयोगाचं आयोजन करावं, गावाला एकत्रित ठेवण्याचं काम करावं, राजकारणाच्या पलीकडे विचार करून आपण समाज हिताचे प्रयत्न आपण या माध्यमातून करावे, सर्व लोकांना एकत्रित आमंत्रित करावं, गावाच्या विकासाबद्दल चर्चा करावी, विकासाचे आराखडे बनावे बनवावे आणि या माध्यमातून सर्वांनी संघटित होऊन आपण काम करावं. सब समाज हो आज संघटित, जय बोले भारत माँ की. आणि म्हणून सर्व समाज एकत्रित येऊन चांगलं काय ते घ्यावं, चांगले निर्णय घ्यावे आणि समाजाच्या उपयोगाचे कार्य आपल्या हातून सर्वांकडून व्हावे, हीच सर्वांना मी प्रार्थना व्यक्त करतो. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि तेच थांबतो. धन्यवाद.